नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल स्वामी आपले सर स्वागत करतो. आपण आज वांगे पिकाविषयी माहिती पाहणार आहोत की वांगे पिकावरती एक प्रकारची बुरशीचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या जे वातावरण आहे सध्या त्या बुरशीसाठी पोषक आहे जास्त, बरोबर आहे. मग त्यामध्ये जी तुम्ही पाहू शकता की आपल्या वांग्यावरती असे पानावरती स्पॉट पडायला सुरुवात झालेली, तुम्ही पाहू शकता सगळं पानाचे कडा करपत आहेत आणि असे स्पॉट आहेत. ह्याला अल्टरनिया लिप लाईट म्हणतात, म्हणजे पानावरती अल्टरनिया लिप लाईट म्हणतात. तर सध्या जे वातावरण आहे ते वांग्यास भरपूर सॉरी वांगे वातावरण जे आहे सध्या ते बुरशीसाठी भरपूर पोषक असतं. तर तुम्ही त्या जर तुम्ही ह्या जर वेळेत जर नियोजन केलं नाही तर आपल्या पिकामध्ये पानं पिवळे हे असे बुरशीचा प्रादुर्भाव जास्त होऊन पानं पिवळे पडून गळून जातील, जेणेकरून आपलं उत्पादन कमी होऊन जाईल तिथं. मग आता ही बुरशी जी आहे जास्त वाढू नये म्हणून ह्यासाठी एक बुरशीनाशक स्प्रे करायचा, तो म्हणजे आपल्या सिजंटा कंपनीचे ग्लोइट म्हणून येतं. त्यात प्रोपेकोनाझॉल प्लस डिपेकोनाझॉल आहे. साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिलीचा डोस वापरायचा आपल्याला, 20 लिटर पंपासाठी 20 मिली वापरायचे. सोबत स्टिकर वापरा आपल्या, जेणेकरून आपला रिझल्ट चांगला येऊन जाईल. ही फवारणी केल्यानंतर आपल्या पिकामध्ये तुम्ही पाठीमाग पाहू शकता, आता आपल्या पिकावरती पूर्णपणे प्रादुर्भाव सुरू झाली. कुठं कुठं तुम्ही पाहू शकता असे पिवळे पिवळे पट्टे पडायला सुरू झाले जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झाडावरती. तर काय काय ठिकाणी आम्ही फवारणी केल्यानंतर पाहू शकता ही पान हे पिवळं पडून वाळण्यास सुरू झालेले पाहू शकता तुम्ही. ही पूर्णपणे बुरशी थांबली आणि वाळण्यास सुरू झाले प्लांट. हे पूर्ण बुरशी कंट्रोलमध्ये आलेली. पानाचा जो कलर गेलता तो कलर जागा येण्यास सुरुवात झाली. ज्याच्यावर जास्त प्रादुर्भाव आहे ते पान पिवळं पडून गळून पडणार तुमचं, त्यामुळे आपल्या पिकावरती थोडा स्ट्रेस येईल आपल्याला. तर तुम्ही पाठीमाग आपला पाहू शकता, आपला प्लॉट एकदम क्लिअर केला आपण सगळा. आज वांगे तोडणी करायची आपल्याला. आणि सोबतच सध्या वातावरण बदलत राहत असल्यामुळे आपल्या पिकावरती थ्रिपचा पण जास्त प्रादुर्भाव होतो. तर थ्रिपसाठी आपलं जे आपलं रेग्युलर जे आपण आपलं सिमोडीस ते सुद्धा 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली वापरायचं. ज्याचा प्रादुर्भाव जास्त आहे तुम्ही त्याचा वापर करा. आधी थ्रिपचा जास्त प्रादुर्भाव असेल तर आधी थ्रिप्स वापरा, सिमोडीस वापरा. आणि जर लिप स्पॉटचा जास्त प्रादुर्भाव असेल तर आधी हे ग्लोईट म्हणून वापरा आपल्याला. सीजन जास्त काय कॉस्टली नाही, स्वस्त आहे एकदम. लिप स्पॉटसाठी एकदम जबरदस्त रिझल्ट आहे आपल्याला. माझ्यात जास्त प्रादुर्भाव मी वापर, मला चांगला रिझल्ट आलाय. आज फवारून 2-3 दिवस आहेत, माझं प्लॉट एकदम असं टवटवीत दिसायला लागलाय. आता कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतो कसं नाही मी नाही नेमकं सांगू शकत, पण रिझल्ट चांगला आलाय. मग तुम्ही पण वापरा तुमच्या पिकासाठी, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या, काय माहिती आली, कमेंट करा. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.